श्रीगणेश ही देवता ओंकार स्वरूप आहे. त्यामुळे गणेशाला आद्य देवता मानतात. ganpatipule येथील श्री गणेशाचं मंदिर या स्थानाचे वैशिष्ट्य इथल्या असीम सृष्टी सौंदर्यात दडलेले आहे. पश्चिमेला अथांग असा अरबी समुद्र आणि मंदिराला गर्द हिरवी पार्श्वभूमी देणारी डोंगराची रांग आणि या हिरवळीला कोंदण लाभावं असं मंदिराचं देखणं स्वरूप. सृष्टीच्या या नैसर्गिक चमत्काराने शांती आणि गांभीर्य यांचा जगावेगळा भास इथे निर्माण केलेला आहे. असे म्हटले जाते की ganpatipule येथील मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी भाविकांना गणपती मंदिराच्या मागच्या बाजूस असलेल्या डोंगराला प्रदक्षिणा घालावी लागते, कारण येथील गणपतीचं स्थान डोंगराच्या कातळात आहे. ganpatipule मंदिराच्या शेजारी एक डोंगर आहे, ज्याला स्वयंभू मानले जाते. या डोंगराला प्रदक्षिणा करणे म्हणजे ganpatipule मंदिराची प्रदक्षिणा. ही प्रदक्षिणा करणे हे एक महत्त्वाचे धार्मिक कृत्य मानले जाते. प्रदक्षिणा करताना मंदिराच्या पूर्वेकडील बाजूने सुरुवात करून डोंगराच्या बाजूने पूर्ण करावी लागते. अतिशय निसर्गरम्य वातावरणात आणि समुद्राच्या कडेने केलेली प्रदक्षिणा हा एक विलक्षण अनुभव आहे. मंदिराची प्रदक्षिणा 1 ते 1.25 किलोमीटर इतकी असते. ही प्रदक्षिणा भाविक साधारणतः 10 ते 15 मिनिटे इतक्या कालावधीत पूर्ण करू शकतात.
हे ओंकारा श्री गणेशा, हे ओंकारा श्री गणेशा, हे ओंकारा श्री गणेशा.